एका शायर साहेबांनी बकरीला संडास करताना पाहून काय शायरी बनवली आहे. वा रे बकरी, तुझी पण काय शान आहे. वा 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 रे बकरी, तुझी पण काय शान आहे. लहान लहान शेपूट, खाली बुंदीची दुकान आहे. बायकोच्या छळाला वैतागलेला नवरा शेवटी आयुष्य संपवायला तिसऱ्या मजल्याच्या कठड्यावर उभा राहतो. उडी मारणार इतक्यात आवाज येतो, अहो ऐकलत का, माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, जरा येता का, ओळख करून देते. नवरा खुश होऊन, हो हो आलोच. बायको, अहो ऐका ना, माझ्यासाठी घ्या की एक उखाणा. नवरा, पोतं ज्वारीचं सुईने उसवलं, माझ्या बायकोनी मला पावडर लावून फसवलं. गणू, काकू सचिन आहे का घरी? काकू, आहे ना, गरमागरम पोहे खातोय. तुला पण भूक लागली असेल ना? गणू, हो. काकू, मग घरी जा, काहीतरी खाऊन ये.
有人。
एक प्रेग्नंट बाई पुरुष डॉक्टरकडे जाते. डॉक्टर, काय बाई, कितवा महिना? बाई लाजून, इश, आठवा. डॉक्टर आणखी लाजून, अहो मी कसा आठवू, तुम्हीच आठवा. मास्तर, मुलांनो मला सांगा, राम वनवासाला कधी निघाले? बंड्या, मास्तर राम वनवासाला 9:15 वाजता निघाले. मास्तर, 9:15 वाजता? ते कसे? बंड्या, वनवास हा शब्द उलटा वाचा. मास्तर शाळा सोडून वनवासाच्या तयारीत.
<laughs> No, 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 no.
शिक्षिका, जो माझ्या प्रश्नाचे लवकर उत्तर देईल त्याला आज माझ्याकडून सुट्टी मिळेल. गण्याने लगेच आपली बॅग वर्गाबाहेर फेकली. शिक्षिका, ती बॅग कोणी फेकली? गण्या, मी. आता घरी जाऊ? याला म्हणतात डोकं. पप्पू बैंक में पैसे जमा करवाने गया. कैशियर, आपके सभी नोट नकली है. पप्पू, तुम्हें क्या फ़र्क पड़ता है, जमा तो मेरे अकाउंट में हो रहे हैं ना. अप्सरापेक्षा बायको नावाची पेन्सिल असती तर जास्त चालली असती. कारण कायम टोकाची भूमिका. एका चॅनलवर एका कार्यक्रमात विचारलेला प्रश्न. मुलगी, माझं वय 18 वर्षे आहे. माझा रंग गोरा आहे. माझी त्वचा खूप मुलायम आणि नाजूक आहे. मी रात्री काय लावून झोपू? डॉक्टरांचा सल्ला, दाराची कडी.
<laughs> No, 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 no.
आपणास कदाचित हे माहीत नसेल की इंटरनेट वापरातील KB, MB, GB या शब्दांची उत्पत्ती मराठीतूनच झाली आहे. KB कणभर, MB मनभर आणि GB म्हणजे गावभर.